अध्याय क्रमांक तिसरा अंबरीशाची कथा श्री गणेशाय नम सिद्धयोगाच्या मुखातून श्री गुरुमहिमा श्रवण केल्याने नामदारकास खूपच प्रसन्न वाटले तो म्हणाला हे मुने तुम्ही माझ्या मनातील संशय घालवलात तुम्ही मला उद्धाराचा मार्ग जणू दाखवून दिलात आता स्वतःविषयी काही सांगा मी आपला दास होऊ इच्छितो सिद्धाने त्याला प्रेमाने जवळ केले व म्हणाला ज्या ज्या स्थानी माझे गुरु राहत होते तेथेच ते मी वास करतो गुरुस्मरण हाच माझा आहार आहे मग सिद्धाने नामधारकाला गुरुचरित्र ग्रंथ दाखवला व म्हणाला या ग्रंथात श्रीगुरूंचे आगाद महात्म्य सांगितले आहे मी याचे नित्यपठन करतो याच्या श्रवणाने भाविकांचे इष्ट मनोरथ पूर्ण होतात ज्ञानप्राप्ती होते सर्व प्रकारचे ऐश्वर्य व सुख प्राप्त होते या ग्रंथाचे भावभक्तीने सप्ताह पारायण केल्याने कार्यसिद्धी होते निपुत्रिकाला पुत्र होतो ग्रहपीडा रोगपीडा ब्रह्महत्या इत्यादी महापातके यांचे सुद्धा निवारण होते बंधनातून मुक्ती मिळते आयुष्य आरोग्य व सद्धी सद्बुद्धी लाभते ते ऐकून नामधारक उत्साहित होऊन म्हणाला हे मुने तुमच्या रूपाने मला साक्षात्कारी गुरुच भेटला आहे श्री गुरुचरित्राचे श्रवण घडावे अशी माझी खूप इच्छा होती ती इच्छा तुम्ही पूर्ण करा त्याने नामधारकाला आपल्या समोरेत भीमा अमरज संगमावर नेले भीमा अमर्जा संगम म्हणजेच आत्ताचं श्रीक्षेत्र गानगापूर येथील संगम ते दोघे एका अश्वत्थाखाली बसले सिद्धयोगी नामधारक असं म्हणाला वस्सा श्रीगुरूंचे दास्य कसे करावे हे तुला माहीत नव्हते म्हणूनच तुला चिंता व कष्ट भोगावे लागले नामधारक म्हणाला मला श्रीगुरूंची ओळख पटवून द्या सिद्धाला त्याची दया आली तो म्हणाला वस्सा ज्यांच्या मनात दृढ भाव नाही ते अविद्येच्या मायेने वेढून दुःख भोगतात ते भोगताना गुरुला दूषणे देतात संशय टाकून दे श्री गुरु म्हणजे कृपेचा सागर तो तुझी कधीच उपेक्षा करणार नाही त्यांनी वरदहष्ट ठेवताच प्रपंचातही परमार्थ साध्य होतो तो, तो निसंदेह होऊन एकाग्रतेने गुरुभक्ती कर सर्व भावे गुरुचरणांना शरण जा नामधारकाने हात जोडले व हो म्हणाला स्वामी आपण धन्य आहात आपण माझा संशय घालवलात आता श्रीगुरूंचे चरित्र ऐकवा सिद्धमानाला वस्सा अंतकरणात गुरूंविषयी जाणून घेण्याची तीव्र उत्कंठा असल्याशिवाय कथाश्रवणाचा आनंद मिळत नाही या ग्रंथाच्या श्रवणाने तुला चारी पुरुषार्थ सिद्ध होतील असा माझा आशीर्वाद आहे कलयुगात तिन्ही देव एकच मनुष्य रूपाने अवतार घेऊन आले तेच श्रीगुरु होत आदि वस्तू ब्रह्म निर्गुण व निराकार आहेत प्रपंचामध्ये तीन गुणांना अनुसरून त्याच्या तीन मूर्ती झाल्या ब्रह्मा विष्णू आणि महेश ब्रह्मा रजोगुणाने सृष्टीनिर्मिती करतो विष्णू सत्वगुणाला अनुसरून तिचे पालन व पोषण करतो तर रुद्र तमगुणामुळे संहाराचे कार्य करतो ते तिघे कार्य व स्वरूपाने भिन्न वाटत असले तरी भिन्न नाहीत सृष्टीचक्र अव्याह चालविणे ही जी परमात्म्याची शाश्वत लीला आहे तिला ते सहाय्य करतात हे तिन्ही देव कारण परत्वे अवतार घेऊन पृथ्वीचा भार उतरवतात भक्तांच्या रक्षणासाठी भगवान विष्णूने दहा अवतार घेतले त्याची गोष्ट अशी आहे एकादशीचे व्रत करणारा अब्नीश अंबरीश ब्राह्मण सर्वकाळी हरिचिंतन करायचा त्याची व्रतनिष्ठा सर्वश्रुत होती एकादशी व्रत करणारे द्वादशीला भोजन करतात त्यावेळी पारणे फेडण्याआधी कोणी अतिथी घरी आल्यास त्याला आधी भोजन देऊन मगच आपण जेवावे असे शास्त्र सांगते एके दिवशी दुर्वासांनी त्याची परीक्षा घेण्याचे ठरवले त्याचे व्रत भंग करण्याच्या उद्देशाने ते द्वादशीला मुद्दामच त्याच्या घरी आले त्या दिवशी द्वादशी तिथी घटकाभरच होती पारणे करायचे तर तेवढ्या अवधीत अन्नग्रहण करणे क्रमप्राप्त होते अंबरीशाने दुर्वासांचे स्वागत केले जेवणापूर्वी दुर्वास ऋषी स्नान देवात देवतार नित्य अनुष्ठानासाठी नदीवर जाण्यास निघाले अमरीशाने त्यांना आपली अडचण सांगून लवकर येण्याची विनंती केली पण ते आलेच नाहीत शेवटी व्रतभंग होऊ नये म्हणून त्यांनी नुसता तीर्थ घेऊन पारणे केले दुर्वासांसाठी भोजन तयार करून तो त्यांची वाट पाहू लागला तेवढ्यात त्यांचे आगमन झाले अंबरीशाकडे रागाने पाहून ते म्हणाले दुरात्मा अतिथीला न घेता भोजन केलेस या माझ्या अपमानाबद्दल तुला सर्व योनीत जन्म घ्यावे लागतील ती शापवाणी ऐकून अंबरीशाला रडू आले आपल्या भक्ताची केविलवाणी अवस्था पाहून भगवान विष्णू तिथे प्रकट झाले ते दुर्वासांना म्हणाले ऋषीवर्य तुम्ही माझ्या भक्ताला शाप दिलेला असला तरी त्याचे रक्षण करणे हे माझे आद्य कर्तव्य आहे त्याचा शाप मी भोगीन दुर्वास महान्याने होते पुढील काळात दुर्जनांना शासन करून भक्तांचा उद्धार करण्यासाठी भगवंताला अवतार घेणे सोयीचे व्हावे म्हणून हा शाप निमित्त होऊ शकतो हे लक्षात घेऊन ते म्हणाले हे प्रभू परोपकारासाठी शाप भोगताना तू विविध स्थानी विविध योनित असे एकूण दहा अवतार घे त्यानंतर विष्णूने मत्स्य कुर्म वरा नरसिंह वामन परशुराम राम कृष्ण असे क्रमाने अवतार घेतले पुढे कल्की नावाचा अवतार होणार आहे आता मी तुला दत्ता अवताराची कथा सांगतो ऐक असे म्हणत इथे आहे द पुढील अध्यायात दत्त अवताराची कथा आपणास ऐकायला मिळेल आणि अध्याय क्रमांक तिसरा इथे संपतो आणि आपल्याला चौथ्या अध्यायात दत्त जन्माची कथा ऐकायला मिळणार आहे